वशीकरण. हातातल्या फुलपाखराला नर्मदेनं शेवटचे टाके घातले. गाठ मारली आणि रेशीम दातानं तोडून टाकलं. कधीच फडफड करू न शकणारं ते फुलपाखरू कापडावर कायमचं बंदिस्त झालेलं. नर्मदेनं अंगडे लांब धरून पाहिलं. ते फुलपाखरू बरोबर मुलाच्या छातीवर येईल. पिवळ्या काळ्या रेशमात भरलेलं हे चित्र इतकं सुरेख आणि इतकं जिवंत दिसतंय. हे अंगडे घालून ते बाळ खेळेल, नाचेल, अंगडे मळवील, भरतकाम उसवील. उसवू दे हवं तर. ते अंगात असताना बाळ देखणं दिसेल. बाळ, त्याच्या आईचं बाळ, तिच्याच कुशीत ते निजेल, तिच्याच अंगावर ते पिईल, तिच्याच सावलीत वाढेल. नर्मदेचा काय संबंध? तर केवळ त्याच्या अंगावरचे अंगडे शिवण्यापुरता, त्या अंगड्यावर फुलपाखरू भरण्यापुरता. नर्मदेनं निश्वास टाकला. फुलपाखरू क्षणभर भरलं गेल्याचं समाधान क्षणार्धात हरवून गेलं. एवढ्यात बाळाची आई आली. झाले काय ग कपडे? नर्मदेनं अंगडे दाखवलं. ती ते पाहीपर्यंत एक टोपडे आणि आणखी दोन चिट्याची अंगठी दुसऱ्या पिशवीत भरून ठेवली होती, तीही काढून दिली. राहिलेल्या कापडाचे तुकडे दिले. खुणांनीच सांगितलं, 4 रुपये झाले. 4 रुपये? एवढ्या चिंधी एवढ्या कपड्याचे 4 रुपये? या कपड्यांना ही चिंधी म्हणते. केवढ्या मायेनं आणि प्रेमाने मी ते शिवलंय, त्याच्यावर भरतकाम केलं, कलाकुसर केली. नर्मदा मनात म्हणाली, जा बाई, फुकट घेऊन जा ते कपडे, माझ्याच बाळासाठी शिवले असं समजेन मी. मोठा होऊ दे ते बाळ. पण प्रत्यक्षात मात्र तिनं वेगळ्याच खाणाखुणा केल्या. गिराईकाला नाराज न करता पटवून दिलं की 4 रुपये रास्त दर आहे. कपड्यांचे चिमणे बोचके करून बाळाची आई घेऊन गेली. नर्मदा मूकपणे बसून राहिली. एखाद्या अपूर्वाईनं फुलपाखरू भरलेलं ते अंगडेसुद्धा नजरेसमोरून गेलं होतं. नर्मदा एकटीच राहिली होती. तसे म्हटले तर तिला या एकटेपणाची सवयच झाली होती. होती आणि नव्हती देखील. कारण आपल्याला कायम एकटंच राहायचं आहे असंच एक मन म्हणे, पण त्याचवेळी दुसरे मन बंड करून उठे. का म्हणून? मुक्या माणसांना काय संसार करावा वाटत नाही. मुक्या माणसांना काय गजबजलेलं घर असावं असं वाटत नाही. वाटतं, सगळं वाटतं, पण वाटून उपयोग काय? लोकांनाही तसं वाटायला हवं. कोण तुझ्याशी बोलायला येणार? कोण गप्पा मारायला येणार? तुला फक्त बोलता येत नाही, ऐकायला येतं ना?
पण लोकांना एकटेच बडबडत बसायचा कंटाळाही येतो. तुझ्या हातांच्या खुणांचा अर्थ लावणं जीवावर येतं. मग कशाला कोण बोलेल माझ्याशी? असं किती दिवस चालायचं? नर्मदा खिन्नपणे स्वतःलाच विचारत राहिली. लहानपणी आईबाबा होते ते खूप काळजी घेत. त्यांनीच शिवणटिपण शिकवलं. मुक्या बहिऱ्यांच्या शाळेत देखील पाठवलं. पण आईबाबा गेले आणि लहानशा गावात एकटंच राहून राहणं नशिबी आलं तिच्या. मुक्याच्या भाषेचा उपयोग दुसऱ्या मुक्याशी बोलताना, पण इथं गावात ती भाषा बोलणार कुणाशी? सराव न राहून तीही विसरल्यासारखी झाली. नाही म्हणायला आईबाबांनी शिकवलेली दुसरी शिवणाची विद्या कामाला आली. गावातले पैसे शिवून चार पैसे मिळवणं कठीण नव्हतं. झालेच तर स्वतःचे घरही होतं. घरापाठीमागे परड्यात भाज्या लावल्या होत्या. एकटीचं आणि घरात येऊन जाऊन काम करणाऱ्या गडी माणसाचं एवढ्यावर सहज चालण्यासारखं होतं. पण नर्मदेला एवढं पुरंसं वाटत नव्हतं. वयाची तिशी उलटून गेली. अंगडी शिवताना मनात येई, माझ्या बाळाचं अंगडं कधी शिवणार मी? दारावरून वरात गेली की वाटे आपलं लग्न कधी होणार? लहान लहान विशीच्या आतल्या पोरींची लग्न होऊन गेली, पण गावाला कधीच नर्मदेच्या लग्नाची आठवण आली नाही. तशी ती रूपानं चार चौघींपेक्षा अधिक वाईट नव्हती. पण मुक्या मुलीशी कोण लग्न करील ही शक्यताच कुणाला जमेल अशी नव्हती. तिचंच मन आता आतल्या आत कुरकुरत राही. माझ्या इतका चांगला संसार कितीशा मुले करतील? मी स्वयंपाक पाणी उत्तम करते, शिवण टिपण करते, परड्यात काम करू शकते, बाजारहाट करते, मला मुलांचाही लळा आहे. मी नवऱ्याची सारी सारी हौस पुरवीन. मनातल्या मनात ती हे सारे स्वतःलाच सांगायची, पण प्रत्यक्षात मात्र तिची जीभ एकही शब्द उच्चारू शकत नसे. एखाद्या चोथ्यासारखी ती तिच्या तोंडात बोटं फिरवत राहायची. मनात विचार आला की त्याप्रमाणे बोटं हलायची. पाखराच्या पंख्यासारखी ती फडफड करू लागायची. पण हेच तर तिचं दुर्दैव. तिची बोटांची भाषा कोण समजून घेणार? गाव त्या मुक्या मुलीशी फक्त कामापुरता संबंध ठेवत असे, शिवणकामापुरता. लग्नानंतर रात्रंदिवस जिभेचा पट्टा फिरवणाऱ्या, बोलून चालून नवऱ्याला छळणाऱ्या बायका गावाला चालत असत. पण शब्दही न बोलता सारं काम हसतमुखाने उपसणारी नर्मदा कुणालाच नको होती. नर्मदेचे वडील हयात असते तर त्यांनी कदाचित काहीतरी हालचाल केली असती, परगावी शब्द टाकला असता, या ना त्या उपकारात बांधून मुक्या मुलीसाठी सुद्धा नवरा शोधून आणला असता. पण आता नर्मदेसाठी स्थळ कोण पाहणार? सगळ्याच बाजूंनी नर्मदेची कोंडी झाली होती.
पहिली काही वर्ष नर्मदेनं मन घट्ट केलं. नाही लग्न तर नाही, थोड्या का मुली राहतात लग्नावाचून, अशी स्वतःचीच समजूत घातली. पण अखेरीस मनानं शरीरापुढेही हार खाल्ली. मनानं कितीही समजावलं तरी शरीराची तगमग थांबेना. दिवसभर ती कामात गुंतून राही, पण रात्री तिची तळमळ व्हायची. कुशी पालटून डोळ्यापुढची चित्र पुसायची. ती पाहायची, पण शरीर पुरुषाच्या मिठीसाठी आसुसलेले राहायचं. रिकामी अंथरूण मुठींनीच विस्कटले जायचे. उशी डोळ्यातल्या पाण्यानं भिजून जायची. मनातले विचार दूर सारण्याचा प्रयत्न करीत नर्मदा मागील दारी आली. पायऱ्या उतरून परड्यात गेली. हिरवे हिरवे परडे पाहून तिचे मन थोडे निवळल्यासारखे झाले. एक एक रोपटं ती बारकाईनं पाहू लागली. कुणाला माती घालायला हवी होती, कुणाची किडकी पानं तोडून टाकायची होती, कसे कोण जाणे. अचानक तिचं लक्ष जमीनदारांच्या वाड्याकडे गेलं. आज वाड्याच्या 3-4 खिडक्या उघडलेल्या दिसत होत्या. वाडा कायम बंदच असे. जमीनदाराची मुलं, नातवंड सारे शहरात. आज कोणीतरी आलेलं दिसत होतं. फार गडबड दिसली नाही. एखाद दुसरा माणूस असेल. कोण असेल? हुरहुरतच तिनं आपलं काम आवरलं. सगळा कचरा गोळा केला. बराच जमला होता. तो एकदा उघड्यावर नेऊन जाळायला हवा. आजच का नको? घरापासून जमेल तितक्या लांब न्यायला हवा. तिनं टोपल्या घेतल्या, डबे घेतले, दार लोटून घेतलं आणि घराबाहेर पडली. कचरा पेटवला, त्याचा मोठा जाळ झाला. धूरही भसाभसा वर जाऊ लागला. पण नर्मदेचं लक्ष त्या झाळातून धुराच्या पलीकडच्या घरात लागलं. पाहता पाहता तिची नजर एकदम खिळून बसली. जमीनदाराचा तरणा नातू केळीजवळ अंघोळ करीत होता. इतक्या लांबून देखील त्याच्या शरीराचा पिळदारपणा स्पष्ट दिसत होता. चेहरा नीटसा दिसत नव्हता, पण चांगला असावा. काळे आणि दाट केस तो खसाखसा चोळत होता. त्याच्या ओल्या शरीरावर चमकणाऱ्या उन्हाकडेच खुळ्यासारखी नर्मदा पाहत राहिली. इतक्या अंतरावरून पाण्याचा आवाजही येत नव्हता, पण ते निशब्द चित्र तिला अतिशय मोहक वाटलं. एकदम त्या स्वप्नातून तिला जाग आली. आपल्यासारख्या वयाने वाढलेल्या मुलीनं अशा उघड्या अंगाच्या तरुण पुरुषाकडे पाहणं चांगलं नाही. कोणी पाहिलं तर काय म्हणतील? पण मनाची ही सांगी नजर ऐकेना. ती पुन्हा पुन्हा तिकडे वळत राहिली. शेवटी धुराचा जाम लोट आला. पलीकडचं काहीच दिसेना. मध्ये जसं काही अंतरपाटच उभा राहिला.
आपल्या कल्पनेने स्वतःच लाजून नर्मदा घरी परत आली. पण घरकामामध्ये तिचं लक्ष लागेना. सारखा तिच्या डोळ्यासमोर तो उघड्या अंगाचा पुरुष येत राहिला. एकदम संडीशी मनात कल्पना आली, आपण त्याचंच होऊन जावं. एकटाच आहे, ऐन वयातला आहे, बाईची संगत तर शोधितच असेल. नसला त्याचा लग्नाचा विचार तरी चालेल. 4 दिवसांसाठी जवळ करणार असला तरी आपण नाही म्हणायचे नाही. सुख हातचं जाऊ द्यायचं नाही. आपण त्याच्या स्वाधीन व्हायचं एवढंच. तो नाही म्हणणार नाही. लग्नाची अट घातली नाही तर कुठला पुरुष बाईला नाकारील. त्यातून आपण दिसायला वाईटही नाही. आपले केस तर इतके सुंदर आहेत. भुरे रेशमाच्या लट्या सुटून पडाव्यात तसे मऊ गुळगुळीत उघड्या छातीवरचे ते केस पिसाऱ्यासारखे पसरतील. आणि एकदम नको ती आठवण झाली जयरामची. असाच तो सुटीसाठी कधीतरी घरी आला होता. आल्यानंतरची पहिलीच रात्र. तो संध्याकाळी माडीवर लोळत पडला होता. ती त्याची बॅग ठेवायला वर गेली. दिवा लावायला जाणार एवढ्यात त्याचा हात तिच्या बटनावरच्या हातावर पडला. विरोधाची वाट पाहत तो क्षणभर थांबला. दुसऱ्या क्षणी त्याने हात गच्च धरला. लगेच ती त्याच्या मिठीत घुसमटून गेली. तिच्या अंगावरच्या शहारांना बहर आला. सारे शरीर पुरले. हे सुख तिला पहिल्यानेच मिळत होतं, ते दूर सारायला हवं असं वाटत असतानाही हवंसं झालं. त्याने दोन्ही मुठीमध्ये तिचे मऊ रेशमी केस गच्च धरून ठेवले. केसांना तडस लागली होती, पण त्या कळामध्ये विलक्षण सुख होतं. त्या सुखात ती हरवून गेली. आणि अचानक जयरामच्या काहीतरी लक्षात आलं. इतका वेळ तिच्या तोंडून शब्दही बाहेर पडला नाही याचा अर्थ तो एकदम समजला. तो समजताच त्याने तिला दूर ढकललं, जसे काही त्याच्या मिठीत माणूस नसून जनावरच होतं. तिखट आवाजात त्यानं विचारलं, तुला बोलता येत नाही? तिनं मान हलवली. तिच्याकडे एक तिरस्काराचा कटाक्ष टाकून तो खाली निघून गेला आणि झपाट्याने अंधारात चाललेल्या त्या माडीवर ती तशीच हुंदके देत राहिली. त्या प्रसंगाला अनेक वर्ष लोटली, तरी त्याची आठवण मात्र तिच्या काळजात खोल रुतून बसली. पुरुषाच्या त्या घट्ट मजबूत स्पर्शाची आठवण आणि तिचं व्यंग कळल्यानंतर तिच्याकडे टाकलेल्या तुच्छतेच्या कटाक्षाचीही पाठोपाठ होणारी ती विलक्षण आठवण. कुठलाही पुरुष आपल्याकडे तशीच नजर टाकणार. हा देखील जमीनदाराचा नातू, हा देखील नजरेनं आपल्या व्यंगाची जाणीव करून देणार. नाही, आता पुन्हा नाही ते सहन होणार. आपल्या व्यंगासाठी कोणी आपल्याला झिडकारले त्या अपमानापोटी आपण जिवंत राहणार नाही. रात्रभर तिचा डोळा लागला नाही. मनात एकसारखे विचार येत होते. सकाळी पाहिलेल्या तरुणाचे, तो हवा, तो आपला व्हायलाच हवा. पण धोका कसा पत्करायचा? त्याने झिडकारलं तर? व्यंग समजताच ढकलून दिलं तर? पहाटेकडे तिला डुलकी लागली. ती डुलकीतून दचकून जागी झाली एका विचित्र विचाराने. झोपेतच तो विचार तिच्या मनात सुचला असणार, पण जागी झाल्यानंतर तो तिची पाठ सोडेना. दिवसाचा प्रकाश वाढू लागला. तसतसा तो विचारही तिला अधिकाधिक खरा वाटू लागला. इतका विक्षिप्त विचार, पण आता त्याच्या इतके बरोबर दुसरं काहीच वाटेना. वशीकरण. तेल्याची येसू मंत्रतंत्र जाणते. गावात बोलाबाला होता. येसू जख्ख म्हातारी होती. आपला एक निकामी पाय ओढीत ती गावभर भटकायची. लहान पोरे तिला भिवून पळत. आता मोठी माणसे कामाशिवाय तिच्या वाऱ्यालाही उभी राहत नसत. ती दारावरून जाऊ लागली की लेकूरवाळ्या बाया पटापटा दारं लावून घेत, तान्या बाळांना पदराखाली घेत. येशीचा स्वतःचा तरणाटाटा पुतण्या तिच्याशी झालेल्या भांडणानंतर 2च दिवसात रक्त ओकून मेला. लोक म्हणत होते की सावदेकर हॉटेलवाल्याला तिच्याच मेहरबानीनं पैसा मिळाला. येशी आपल्याला काहीतरी मंत्रतंत्र नक्कीच देईल. नर्मदेनं डोक्यात घेतलं. वशीकरणाचा मंत्र येशी मागेल तितके आपण देऊ. फक्त तिने आपल्याला मंत्र दिला पाहिजे. त्या मंत्राच्या सामर्थ्याने जमीनदाराचा नातू आपल्याकडे ओढला गेला पाहिजे, आपलासा झाला पाहिजे. मंत्राच्या प्रभावानं त्यानं आपलं व्यंग जाणवता कामा नये. त्या व्यंगासकट त्यानं आपलं शरीर स्वीकारलं पाहिजे. एकदा त्याला शरीराची ओढ लागली की न जाणो पुढे मागे तो मायाही लागेल, लग्नाला तयार होईल, आपल्यासाठी जीव टाकेल, आपलं एकटेपण संपेल. हे खायला येणारे रिकामे घर भरून जाईल. आपण त्याला सुखी करू. सवयीनं प्राण्यालाही माणसाचा लोभ लागतो. मग तो तर दिसत तर होता चांगला उमदा. सकाळी ती परड्यात गेली. तिला दूरवर त्याच्या घराशी तो उभा असलेला दिसला. सकाळचे थंड वारे अंगावर घेत. जवळच त्याचा कुत्रा बागडत होता, त्याला चाटत होता. हा कुत्रा तिनं आजवर पाहिला नव्हता. त्या अर्थी हा त्याने येताना सोबतच आणला असणार. नर्मदाने आपले लांबसडक मोकळे केस छातीवर ओढून घेतले. केस हलकेच थोपटीत ते तिच्याकडे पाहत राहिली. आपल्यासाठी कसला बेत शिजतो याची बिचाऱ्याला कल्पनाही नसेल. नर्मदा स्वतःशीच हसली. आपण त्याच्याकडे पाहत आहोत हे लक्षात येऊ नये म्हणून ती लगबगीने घरात निघून गेली. तिच्या निरोपासरशी येशी कातर वेळीला हजर झाली. नुसत्या खुणांनी आपल्या मनातले येशीला समजावून देता देता नर्मदेच्या नाकी नऊ आले.
पण अखेरीस त्या अनुभवी म्हातारीला ते समजलं. सारे काही नीट ध्यानात आलं. दातांचे बोळके दाखवीत ती हसली. तेव्हा नर्मदेला उशाळल्यासारखं झालं. काळजी करू नकोस, असला वशीकरणाचा मंत्र आहे माझ्याजवळ, येशी म्हणाली. पण पैसे मात्र फार पडतील, चांगले 100 रुपये पडतील. 100 आकडा ऐकल्याबरोबर नर्मदा थक्क झाली. एवढे पैसे पडतील असं स्वप्नातही आलं नव्हतं. तिने खुणांनीच म्हातारीशी बराच वाद घातला, पण म्हातारी काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. शेवटी ती जायला निघाली. तेव्हा नर्मदेचा नाईलाज झाला. तिनं आपल्या खोलीत जाऊन पत्र्याची ट्रंक उघडली. त्यात कापड्याच्या बोळ्यांमध्ये, जुन्या कपड्यांमध्ये एक पत्र्याचीच पेटी होती. ती बाहेर काढली. आजवर शिवणकामाच्या पैशातून पै पैसा वाचवून तिने जवळजवळ 350 रुपये जमा केले होते. त्यातल्या 10च्या 10 नोटा काढताना तिच्या जीवावर आलं. पण येसूला सांगितलेलं काम तसं जबरदस्तच होतं. मग पैशाकडं पाहून काय फायदा? ती नोटा घेऊन बाहेर आली. तिनं त्या येशीच्या पसरलेल्या ओंजळीत टाकला. ती पुन्हा जोरात हसली. आता 2 गोष्टी मिळवाव्या लागतील, एक तुझी आणि एक त्याची. अशा जीवाभावाच्या गोष्टी त्या कुठून आणायच्या? ये काही वेळ दोघी विचारात पडल्या. नर्मदाच्या जीवाभावाचं होतंच काय? विचार करूनही तिला सुचेना. आणि अचानक तिचा हात केसांकडे गेला. हे केस केवढे तिला जीवापेक्षा प्यारे. पण छे, ते नाही द्यायचे, ती मनातल्या मनात बोलली. पण म्हातारीची नजर कावळ्याची होती. नर्मदेचा हात केसांकडे गेलेला तिच्या लक्षात आल्याशिवाय राहिला नाही. ती म्हणाली, केस चालतील, पण पुष्कळ लागतील. राख करायची, अगदी चिमूटभर होऊन चालायची नाही. आडेवेडी घेऊन शेवटी नर्मदा केसांची राख करायला तयार झाली. पण जमीनदाराच्या नातवाची कुठली जीवाभावाची वस्तू आणायची? आणि सकाळी पाहिलेला तो बागडणारा कुत्रा तिला आठवला. तो त्याच्याभोवती नाचत होता, त्याला चाटत होता. येशीने सगळा बेत ठरवला. मध्यरात्री दोघीही स्मशानात जाऊन वशीकरणाचा मंत्र सिद्ध करायचा होता. त्याआधी काळोख पडल्यानंतर म्हातारी त्या कुत्र्याच्या डोक्यात धुंडा घालणार होती. रानात रात्र किरकिर वाजू लागली. घराघरामधली कलकल थांबून कितीतरी वेळ झाला. तिथी कृष्ण पक्षातली होती. बाहेर गुडूप अंधार पसरला होता. दारावर टकटक झालं तेव्हा माहीत असूनही नर्मदेच्या काळजात लक्क झालं. येशी आली होती. आता आपले केस जाणार. दार उघडण्यापूर्वी तिने केसावरून हात फिरवला.
दारात घोंगडी पांघरून येशी उभी होती. तिच्या हातातल्या गोंडपाटाच्या पिशवीला रक्ताचा मोठा डाग पडला होता. नर्मदेच्या अंगावर शहारे आले. कुत्र्याचा कापलेला भाग, नुसता विचारच भयंकर होता. पण तिने विचारलं नाही. तरी येशीने आपण होऊन उत्साहानं माहिती दिली. मेला भलताच इमानी निघाला. हालत नव्हता वाड्यावरून. पण हात दाखवलं तसा झपकेत आला. चघळायला बसला. तशी घातली सुरी पाठीमागून. पलीकडचाच भाग आणलाय, बघायचाय? नर्मदेला तो बघायचा नव्हता. थरथरत्या हातांनी तिने येशीकडे कातर दिली. येशीने मानेजवळून कातर चालवून भसाभसा केसांचा पिसारा कापून काढला. नर्मदेच्या पाणवलेल्या डोळ्यांकडे पाहत म्हणाली, खुळी कुठली, रडतेस? अगं चांगल्या कामाला डोळ्यातनं पाणी काढू नये माणसानं. भुंड्या झालेल्या नर्मदेनं घाईघाईनं डोक्यावरून पदर घेतला. तशी म्हातारी जोरात हसली. ते केस त्या कुत्र्याच्या मांसाशेजारीच रक्ताने लडबडलेल्या पिशवीत ठेवले आणि म्हणाली, चल उशीर होतोय. काळे मूग आणि पिंजर सारं काही घेतलंस का? दोघी स्मशानात आले. गार वारे वाहत होते. नर्मदेचे दात वाजू लागले. म्हातारी म्हणाली, घाबरू नकोस, मी आहे ना बरोबर. कुणी खाणार नाही तुला. मी प्रत्यक्ष बोलू शकते त्यांच्याबरोबर. हे ऐकून नर्मदेचा धीर अधिकच खेचला. आपण केले हे चुकले असे तिच्या मनात येऊ लागले. बिचारे कुत्रे प्राणाला मुकले आणि आपले केस शरीरावरची तेवढी एकच सुंदर वस्तू तीही गमावून बसलो. आता परत इतके केस वाढायला किती वर्ष लागतील? पण पुन्हा तिच्या डोळ्यासमोर सकाळच्या कोवळ्या उन्हात उभा राहिलेला तो पुरुष आला. तो पुरुष मला झिडकारू शकणार नाही, ती मनात म्हणाली. म्हातारी येशी पाय ओढीत काहीतरी शोधित होती. लवकर तिला हवे होते ते सापडले. तो एका कवटीचा फुटून दूर उडालेला त्यातला एक मोठासा तुकडा होता. तो घेऊन म्हातारी स्मशानाच्या एका टोंगाला एक पिंपळ होता त्याच्या मुळाशी जाऊन बसली. नर्मदा देखील तिच्या मागून चालत गेली. तिला खाली बसून म्हातारीनं तिला पिंजर आणि मुगाचा चौकोन काढायला सांगितलं. नर्मदा भारल्यासारखी तिचं ऐकत होती. म्हातारीनं चौकोनात कुत्र्याचं मांस आणि रक्ताने भरलेले केस ठेवले आणि म्हणाली, टाक आता यावर पिंजर आणि हात जोडून प्रार्थना कर, हवं ते मिळावं यासाठी. इतकं बोलून ती कसला तरी मंत्र स्वतःच पुटपुटू लागली दातपडक्या आवाजात. नर्मदेनं डोळे मिटले. कोण कुणास ठाऊक, पण तिच्या मनासारखे करणारी जी एक शक्ती होती तिची तिने आपल्या मनातल्या मनात प्रार्थना केली. तो माझा व्हायला हवा, त्यानं मला आपलं म्हणायला हवं, त्यानं माझ्यावर प्रेम करायला हवं, मला प्रेम हवं.
तिची प्रार्थना संपायच्या आत म्हातारीचे मंत्रपठण संपलं होतं. तिनं केस आणि मांस यांना काडी लावली. गपदिशी ती पेटली आणि मोठा जाळ झाला. विलक्षण दुर्गंध सुटली. नर्मदेनं नाक दाबून घेतलं. 5 मिनिटात त्या रक्तमांसाची केसांची 4 चिमटी राख झाली. म्हातारीनं ती कवटीच्या तुकड्यात भरली. मग स्वतःकडच्या बटव्यातून एक बाटली काढली. त्यात रक्त होतं. ते कुणाचं ते तिने सांगितलं नाही, पण त्याचे 4 थेंब तिने राखेत टाकले. त्याचं मिश्रण कालवलं आणि नर्मदेला म्हणाली, लुगडं सोड, पोलकं पण काढ, काही ठेवू नकोस अंगावर. नर्मदेनं न लाजता सारे कपडे काढून टाकले. घडत असलेला प्रकार, ती म्हातारी, तिचे ते मंत्र, ती दुर्गंधी आणि तो धूर या साऱ्यांनी त्या स्मशानातल्या काळोखात असं काही जगावेगळं भेसूर वातावरण तयार झालं की त्याच्या एरवीच्या साऱ्याच भावना तिला सोडून गेल्या होत्या. येशीनं कवटीतलं ते मिश्रण तिच्या चेहऱ्यावर, तिच्या अंगभर आपल्या हातांनी लावलं. ते लावत असताना तिचे मंत्र पुटपुटणे चालूच होते. मध्येच थांबून ती म्हणाली, आता तुझ्या शरीराच्या कुठल्याही भागावर त्याची नजर पडली तरी तो धावत आलाच म्हणून समज. आता त्याची सुटका नाही. सगळे मिश्रण संपले. तिचे पुटपुटणेही संपले. तो कवटीचा तुकडा तिनं नर्मदेच्या उघड्या शरीरावरून फिरवला आणि वळून न पाहता मागच्या मागे लांब भिरकावला. मग म्हणाली, झालं, नेस आता लुगडं. एकाएकी नर्मदेला भयंकर थंडी वाजून आली. अंग उघडे आहे आणि चावरे वारे त्याला झोंबते आहे याची तिला इतका वेळ पहिल्यांदाच जाणीव झाली. तिनं भराभर लुगडे लपेटून घेतलं. लक्षात ठेव, येशी म्हणाली, तुझ्या शरीराला वशीकरणाचं भस्म लावलंय. त्याच्यावरून अंघोळ करायच्या आत तुझी त्याची पहिली भेट झाली पाहिजे. ही अशी आत्ताच्या आत्ता जा त्याच्याकडे. शरीराचा जमेल तेवढा भाग उघडा कर. जितक्या जास्त भागावर त्याची नजर पडेल तेवढा जास्त अंकित होईल. समजलीस? उगाच लाजत बिजत बसू नकोस. ती लाजणार नव्हती. आता एवढे सगळे अकृत करून तिने जे पहिले पाऊल टाकले ते का मागे घेण्यासाठी? अशा अपरात्री स्मशानात जाऊन तंत्रमंत्र करून घ्यायला ती घाबरली नव्हती. ती काय केवळ पलीकडच्या वाड्यात जाऊन एका तरुण पुरुषाला भेटायला घाबरणार होती? ती त्याच्यासमोर उभी राहणार होती त्याच्या आवडत्या कुत्र्याच्या रक्तात, तिच्या स्वतःच्या केसांच्या राखेत तयार झालेल्या भस्माचा लेप लावून. तिचा चेहरा मिलनाच्या कल्पनेनं उजळून निघणार होता. न बोलता सारं काही बोलून जाणार होता. पण ती भाषा त्याला समजणार नाही, तरीही चालणार होतं, कारण चेहऱ्यावरचं भस्मच आपलेसं करणार होतं. तो अधिक जवळ येणार, ती शरीराची आणखी थोडा भाग उघडा करणार आणि तो वेडावून जाणार. त्याची नजर तिच्या शरीरावरून खुळ्यासारखी फिरणार, अगदी खुळावणार होती.
होता होता ती आपलं शरीर त्याच्या स्वाधीन करणार होती. नव्हे, तोच तिच्या शरीराच्या स्वाधीन होणार होता. अन मग कदाचित तो तिच्यावर प्रेमही करू लागणार होता. शरीरापलीकडे एक सुंदर नाते आकाराला येऊ लागणार होते. एका नव्या आनंदाने भारावल्यासारखी ती घरी आली. अंगावरचे साधे लुगडे बदलून तिने सणासुदीचे भरजरी रेशीम लुगडे नेसली. 10 वेळा आरशात बघत तिनं काजळ घातलं, कुंकूही लावलं. केस विंचरून चांगला आंबाडा घालावा असं मनात आलं. धसदिशी आठवण झाली की आपले केस गेले. जाऊ देत. डोक्यावरून पदर ओढून ती मनाशी म्हणाली, एकदा तो भारला जाऊन माझ्याकडे पाहत राहिला की त्याचं केसांचं भुंडेपण जाणवणार नाही. ती जमीनदाराच्या वाड्याकडे निघाली. पहाट नुकतीच फुटू लागत होती. पक्षी झाडाझाडातून किलबिल करू पाहत होते. वाड्याच्या पडवीशी ती पोहोचली तेव्हा आतून भरदार मर्दानी आवाजात म्हटलेली भूपाळी तिला ऐकू आली. क्षणभर सुखावून तो मधुर आवाज ऐकत उभी राहिली. मग ती पुढे झाली. जमीनदाराचा नातू खिडकीशी उभा राहून भूपाळी म्हणत होता. त्याचे गाणे थांबवावे की नाही हेही तिला समजेना. पण नाही, थांबवावे लागेल. त्याहून अधिक काहीतरी सुंदर घडायचंय. त्याने आपल्या चेहऱ्यावर नजर टाकायला हवी. ती दारातून आत गेली. तिची चाहूल लागताच तो वळला. कोण आहे? त्यानं दचकून विचारलं. ती तशीच उभी राहिली. कोण आहे तिकडे? तो पुन्हा पुन्हा विचारित होता. ती त्याच्या समोरच उभी होती. त्याचे डोळे तिच्याकडे वळले, पण तरीही त्याची नजर ठार आंधळी होती. चाचपडत पुढे येत तो भयाकुल स्वरात विचारित होता, कोण आहे? कोण आलं आहे? आणि ती मात्र त्याला उत्तर देऊ शकली नाही.